नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं स्वागत करते Crime Zone या कार्यक्रमात. स्वागत आहे. आई वडील, भाऊ बहीण या नात्यांप्रमाणे अजून एक नातं सर्वात श्रेष्ठ नातं आहे, ते म्हणजे मैत्रीचं नातं. मैत्रीचं नातं असं आहे ज्याला कुठल्याही प्रकारचं दडपण नसतं. कुठलीही गोष्ट मित्रांमध्ये आपण मन मोकळेपणाने एकमेकांना सांगतो. जेवढी मैत्री निथळ तेवढी मैत्री घट्ट आणि जेवढे हेवेदावे मनात त्या मैत्रीला मैत्री म्हणता येणार नाही. ही गोष्ट आहे माहीमध्ये राहणाऱ्या हर्षलची. हर्षल, चेतन आणि समीर या तिघांची मैत्री खूपच घट्ट होती. एवढी घट्ट की एकमेकांच्या अडीअडचणीत ते एकमेकांसाठी धावून जायचे, एकमेकांच्या सुखदुःखात मागे उभे राहायचे. एक दिवस हर्षलचा वाढदिवस होता. हर्षल समीर आणि चेतनला वाढदिवसाची पार्टी देणार होता. त्यासाठी हर्षलने चेतन आणि समीरला नेहमीच्या ठिकाणी संध्याकाळी भेटायला बोलवलं. पण रात्र होत आली तरी हर्षल चेतन आणि समीरला भेटायला आलाच नव्हता. मग न राहून चेतनने हर्षलच्या घरी फोन लावला.
हा हॅलो.
हॅलो काका, हर्षल आहे का घरी?
हर्षल नाही. अरे मला बोलला की तुला आणि समीरला पार्टी द्यायची बर्थडेची म्हणून संध्याकाळीच निघून गेलाय.
काका, तुमचं बरोबर आहे म्हणणं. तो संध्याकाळी आम्हालाच पार्टी द्यायला येणार होता. अहो पण आता रात्र झाली अजून, बघा ना अजून आला नाहीये. अहो आम्ही त्याचीच वाट बघतोय.
काय म्हणालास? अजून आलेला नाही? अरे तो घरी पण आला नाही. मला सांगून गेला तुम्हाला पार्टी द्यायला जातोय म्हणून. तिकडे पण आला नाही आणि घरी पण आला नाही. ए चेतन, एक काम कर बाळा, तू तू ना अजून कुणा मित्र असतील ना त्यांना फोन करून विचार. हा, आणि कळलं की मला कळव बाळा. हा, मी नातेवाईकांना फोन करतो आणि सांगतो तुला.
अहो आम्ही पण आमच्या म्युच्युअल फ्रेंडला फोन करून बघतो सगळ्या. अं, काही कळलं तर तुम्हाला कळवतो. काळजी करू नका.
बर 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 बर. हॅलो. हा हा दाजी, हा हा मी काय म्हणतोय, हर्षल आलाय का तिकडे? नाही नाही नाही, सहज फोन केला. नाही तसं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, मी बघतोय, नंतर फोन करतो मी. नाही नंतर फोन करतो, ठेवा फोन.
हा हा काकू, हा हा अ, काय नाही ग, म्हणजे रात्री फोन केला, घा- घाबरू नको, तसं काय नाहीये. मी फक्त एवढंच विचारत होतो की अ, हर्षल आला होता का, किंवा फोन वगैरे काय तुझा आला? अम, अम, ठीक आहे, नाही नंतर फोन करतो, सांगतो तुला. का- काही नाही ग तसं, फोन ठेवतो. Hello, police station.
सकाळी बर्थडे पार्टीसाठी घरातून निघालेला हर्षल रात्र झाली तरी घरी पोहोचला नव्हता. हर्षलच्या घरचे खूपच चिंतेत होते आणि हर्षलच्या मित्र चेतनने हर्षलच्या घरी कॉल केल्यामुळे हर्षलच्या बाबांना खूपच काळजी वाटू लागली आणि भीती देखील. म्हणून त्यांनी पोलिसांना शेवटचा पर्याय म्हणून फोन केला. पोलिसांनी त्यांना हर्षल रात्रीपर्यंत घरी येतो का म्हणून त्याची वाट पाहायला सांगितली आणि पोलीस सकाळी हर्षलच्या घरी पोहोचले.
अ, नमस्कार. बरं, तुम्ही तेटांबे ना?
हो हो साहेब, मीच हर्षलचा बाप.
अच्छा, तुम्ही आम्हाला कॉल केलेला.
हो साहेब.
मला सांगा नेमकं काय घडलं?
आम्ही त्याचा वाढदिवस घरी साजरा केला. त्यानंतर तो मित्रांना पार्टी देण्यासाठी बाहेर बाहेर पडला. पण साहेब काल संध्याकाळी गेला, अजून आला नाही साहेब.
बरं, तो ज्यांना भेटायला जाणार होता हं, त्यांना भेटला नाही का तो?
नाही, त्यांनीच फोन करून सांगितलं की हर्षल आम्हाला नाही भेटला म्हणून. तिकडे पण आला नाही आणि घरी पण आला नाही. ए चेतन, एक काम कर बाळा, तू तू ना अजून कुणा मित्र असतील ना त्यांना फोन करून विचार. हा, आणि कळलं की मला कळव बाळा. हा, मी नातेवाईकांना फोन करतो आणि सांगतो तुला.
अहो आम्ही पण आमच्या म्युच्युअल फ्रेंडला फोन करून बघतो सगळ्या. अं, काही कळलं तर तुम्हाला कळवतो. काळजी करू नका.
अच्छा. मला सांगा, तुम्ही कोणत्या नातेवाईकांना किंवा इतर मित्रांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केलात?
हो साहेब, माझ्या सर्व नातेवाईकांना मी फोन केला, त्याच्या मित्रांनी इतर मित्रांना सुद्धा फोन केला, पण हर्षल कुठेच सापडला नाही साहेब. साहेब माझ्या हर्षलला शोधा साहेब, माझा एकुलता एक मुलगा आहे होतो.
हे बघा, आम्ही हर्षलला शोधण्याचा प्रयत्न नक्की करू. पण मला आधी सांगा की तुम्हाला कोणावर संशय वगैरे
नाही साहेब, संशय वगैरे नाही कोणावर माझा.
किंवा हर्षलचा कोणाशी कधी वाद वगैरे झालेला का?
नाही हो, गुणी आहे हो माझा मुलगा, खूप चांगला आहे, कधीच कोणाशी वाद करत नाही.
हं.
माझ्या मुलाला शोधून काढा साहेब.
ठीक आहे. अ, मला त्या मित्रांचा नंबर द्या, अ, ज्यांना तो भेटायला जाणार होता.
हो हो साहेब, देतो नंबर, एक मिनिट.
द्या. हं.
हा हो का साहेब, हा बघा.
हं. अच्छा.
हॅलो, चेतन बोलतोय का? मी इन्स्पेक्टर सावंत बोलतोय.
पोलिसांनी अनेक ठिकाणी हर्षल संदर्भात चौकशी सुरू केली. त्याचं लोकेशन ट्रेस करायचा प्रयत्न केला, पण हर्षलचं लोकेशन ट्रेस होत नव्हतं. त्याचं शेवटचं लोकेशन त्याच्या घराच्या आसपासचं दाखवलं होतं. मग तो तिथून कुठे गेला याचं लोकेशन पोलिसांना मिळत नव्हतं. पण पोलीस हर्षलच्या मित्रांकडे चौकशीसाठी पोहोचले.
अ, तुम्ही दोघे हर्षलचे मित्र ना?
हो.
हो सर.
तुमची नावं काय?
मी चेतन आणि हा समीर.
समीर.
अच्छा, मला सांगा तुमची आणि हर्षलची मैत्री कशी आहे?
अ, साहेब आम्ही अ, जिगरी मित्र आहोत साहेब.
ओके. मला असं कळलं की ह- कालपासून हर्षल गायब आहे, पण तो तुम्हाला भेटायला येणार होता. त्याची बर्थडे पार्टी होती काहीतरी.
हो.
अ, नक्की काय घडलं मला जरा उलगडून सांगाल?
अ, हो साहेब, मी सांगतो. काल हर्षलचा वाढदिवस होता आणि आम्ही त्याला बोलावलंही होतं. सगळी बर्थडेची अरेंजमेंट आम्ही केली होती आणि केक आणि दारूही आम्ही आणली होती.
हो. हां, म म म्हणजे म्हणजे साहेब अ, आम्ही दोघं दारू पितो, तो पित नाही.
पण
आणि तसंही आम्ही ओकेजनली दारू पितो साहेब.
अच्छा, मग काल नक्की काय घडलं?
साहेब,
म्हणजे
म्हणजे आम्ही हर्षलला इन्व्हाइट केलं होतं, पण तो काल आलाच नाही सर.
हो, हो. आम्ही त्याची वाट बघत होतो संध्याकाळपासून. मग संध्याकाळची रात्र झाली साहेब. मग अ, आम्ही विचार केला त्याला कॉल करूया, पण त्याचा कॉलही लागत नव्हता.
हो.
मग आम्ही त्याच्या घरी कॉल केला. मग घरच्यांनी आम्हाला सांगितलं की तो आम्हा दोघांनाच भेटायला आमच्या पार्टीच्या स्पॉटवर येणार आहे. पण तो तिथेही आला नाही साहेब.
बरं, हं, त्यानंतर तुम्ही त्यांच्या घरच्यांना कळवलं, बरोबर?
हो.
हो हो सर.
ओके. मला एक गोष्ट सांगा, अ, हर्षलचा कोणाशी कधी वाद वगैरे काही होतो?
न- न- नाही. अ,
नाही
नाही. बरं, एक गोष्ट मला सांगा की तुमची आणि हर्षलची मैत्री अ, कधी, कुठे आणि केव्हा झाली?
साहेब, हर्षल हा आमच्या ऑफिसमधलाच मित्र.
हो.
साधारण एक वर्षापूर्वीच तो आमच्या ऑफिसमध्ये जॉबला लागला होता. काय मग हर्षल, जमतंय का आता काम?
<chuckles> अरे आता कुठेतरी जमायला लागलंय. हे पण तुम्ही होतात म्हणून हा, आता मला कधीच कामावरून काढून टाकलं असतं. हे पण खरंच thank you.
अरे अरे thank you काय वेड्या, मित्र बोलतोस ना आम्हाला, आणि thank you बोलून शिव्या घालतोय.
<laughs>
पागल आहे हा. चल काम कर वेड्या.
ऐक ना चेतन,
हं?
काय रे, काय झालं?
काही नाही रे.
अरे बरं वाटत नाही का?
अरे प्रोजेक्ट रिपोर्ट्समध्ये मिस्टेक येत आहेत माझ्या. घरी थोडा प्रॉब्लेम झाला रे माझ्या, आणि त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन पण होत नाहीये माझं. नवीन काय आयडिया सुचत पण नाही साला. आता बघ ना, उद्या मला आईला हॉस्पिटलला घेऊन जायचंय आणि परवा हा रिपोर्ट सबमिट करायचंय. रिपोर्ट सबमिट नाही झाला ना तर नक्कीच नोकरी जाईल माझी.
अरे डोंट वरी, मी आहे ना, तुझे रिपोर्ट्स मी करतो बस. अरे शेवटी तुझी आई ती माझी आई आहे. हा
हे हर्षल, thanks यार, thank you so much यार.
अरे thanks. <laughs> समीर, मी जरी पित नसलो ना तरी तुझ्यासोबत इथे बसायला मजा येते. का सांग?
का?
तुझ्या गच्चीचा स्पॉट यार एक नंबर आहे.
अरे चांदनी रात है, अपने गच्ची की बात कोई और है.
हा, अरे म्हणून तर आपण इथे प्यायला येतो ना.
हम्म. अरे हा चेतन, या साहेबाचा चार दिवसांनी बर्थडे आहे.
हम्म. हा?
हर्षल विसरलास काय?
हा, हा, मग पार्टी पार्टी
पार्टी पाहिजे आम्हाला. हा
माझ्याकडून पार्टी फिक्स, कळलं?
हा
चलो.
<laughs>
हा ए चल.
अशी घट्ट मैत्री होती आमची.
अच्छा. बरं, हर्षल सगळ्यांचाच चांगला मित्र होता ना?
हो
मग तो गायब कसा काय झाला? काही कळत नाही. मला नक्की आठवून सांगाल कधी कोणाशी त्याचा वाद तुमच्या पार्टीच्या वेळी किंवा ऑफिसमध्ये वगैरे? हं?
साहेब, ह- हर्षल तसा चांगला होता आणि तो सगळ्यांशीच चांगला वागायचा, तो स्वभावही चांगला होता आणि आम्हाला तरी वाटत नाही की त्याचा वाद कोणाबरोबर असेल.
ओके.
साहेब, मला आठवलं, विवेक सोबत त्याचा वाद झाला होता.
विवेक? अ, हा विवेक कोण आहे?
साहेब, विवेक ना हा आमच्या ऑफिसमधला कलिग आहे. एका प्रोजेक्टमध्ये तो हर्षलचा सिनियर होता आणि त्याने हर्षलला मारण्याची धमकी पण दिली होती.
हो.
त्यावर त्यांचा वादही झाला होता सर.
अच्छा. विवेक, काय घडलं होतं?
चेतन आणि समीरने दिलेल्या स्टेटमेंटवरून पोलिसांना हर्षलच्या गायब होण्याच्या संदर्भात एक धागा मिळाला. पोलिसांना विवेकवर संशय गेला. पोलिसांनी विवेकचं लोकेशन ट्रेस केलं की हर्षल गायब झाला तेव्हा विवेक नेमका कुठे होता आणि समजलं की ज्या दिवशी हर्षल गायब झाला त्या दिवशी विवेकचं लोकेशन हर्षलच्या लोकेशनच्या जवळपासच होतं आणि पोलिसांनी विवेकची चौकशी करायला सुरुवात केली. विवेकने सांगितल्याप्रमाणे त्या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी पोलिसांनी त्याच्या ऑफिसमधील बॉसची चौकशी केली. तेव्हा कळलं की हर्षल आणि विवेक मध्ये वाद झाला होता, पण त्या दोघांमध्ये समजूत पण झाली होती आणि एकत्र ते आनंदाने काम करू लागले. पण पुढे बॉसने अशी काही माहिती दिली होती की ज्या केसला वेगळंच वळण आलं. बॉसने पोलिसांना सांगितलं की हर्षलला ऑफिसमध्ये काम करणाऱ्या शालिनीवर प्रेम झालं.
पण हर्षलचं प्रेम हे एकतर्फी होतं, त्यामुळे शालिनीने बॉसला त्याबाबत कंप्लेंट केली. बॉसकडून पोलिसांना शालिनीबद्दल कळताच पोलिसांनी शालिनीची चौकशी केली.
नमस्कार साहेब.
नमस्कार. बरं शालिनी, मला जरा हर्षलबद्दल विचारपूस करायची आहे.
बोला ना.
हर्षल हा तुझा मित्र आहे ना? अं, मला सांग की हर्षल आणि तुझे संबंध कसे आहेत?
हर्षल माझा कलीग आहे आणि आम्ही ऑफिसमध्ये एका प्रोजेक्टवर एकत्र काम करत होतो. तशी मला त्याची कंपनी फारशी नाही आवडायची, खूप इरिटेट करायचा. त्याचा मित्र चेतन तोही तसाच होता.
म्हणजे मला नक्की कळलं नाही, अं, त्या दोघांमुळे तुला काय त्रास व्हायचा, जरा उलगडून सांगशील?
ऍक्च्युली चेतन आणि हर्षल दोघेही लाईक करायचे मला. दोघांनीही मला प्रपोज केला होता, पण मी माझा नकार कळवला होता त्यांना. त्यानंतर चेतन ऍज अ फ्रेंड म्हणूनच माझ्याशी राहायचा, पण हर्षल नव्हता सुधारला. तो मला आणखीन त्रास द्यायला लागला, मला इरिटेट करायला लागला. म्हणून मग मी चेतनला सांगितलं होतं की हर्षलला समजव.
तू चेतनला सांगितलंस. बरं मला सांग, चेतनही तुझ्यावर प्रेम करायचा ही गोष्ट हर्षलला माहिती होती?
अहो नाही साहेब, त्याला कशाला सांगू, कारण मला माहित होतं ते दोघेही खूप चांगले मित्र आहेत. पण चेतनचंच हर्षल ऐकेल हे मला माहित होतं, म्हणून मी चेतनला सांगितलं होतं.
चेतन, जर काही गरज लागली तर आम्ही तुला कॉन्टॅक्ट नक्की करू. हं? धन्यवाद.
पोलिसांनी शालिनीची चौकशी केली. शालिनीने दिलेल्या स्टेटमेंटवरून पोलिसांना संशय आला की हर्षल गायब होण्यामागे चेतनचा तर हात नाहीये ना. पोलिसांनी त्या संदर्भात कसून चौकशी सुरू केली. पोलिसांनी समीरला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी केली.
अरे साहेब तुम्ही इथे?
हम्म, आज सकाळी सकाळीच घेतलेली दिसते. हा,
हो हो साहेब.
अच्छा, नाही सुट्टीचा दिवस आहे ना, त्याच्यामुळे समजू शकतो.
हो.
काय पार्टी हवी आहे का? दारू देईन मी तुला.
देणार साहेब?
नक्की देणार.
नक्की
हा, पण मित्र काय माहितीये, मला काही प्रश्नांची उत्तरं दे, मग माझ्यातर्फे तुला पार्टी फिक्स.
दे, दे- देणार ना साहेब, देणार. विचारा तुम्ही काय विचारायचं ते.
देशील उत्तर?
हो हो, काय पाहिजे ते विचारा तुम्ही.
विचारू?
हा.
बरं मला सांग, चेतन, हर्षल आणि तू ते काही चांगले मित्र आहेत ना रे?
हो हो साहेब, हो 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 हो
अच्छा, आणि शालिनी
हो म्हणजे शालिनी म्हणजे आमच्याच ऑफिसमध्ये काम करायची साहेब.
ऑफिसमध्ये काम करते ना?
हो.
मग मला सांग, चेतन आणि शालिनीचं रिलेशन कसं आहे रे?
म्हणजे चेतन आणि शालिनी चांगले मित्र होते साहेब.
खरं सांग की दाखवू पोलिसी खाकी.
अ, म- म्हणजे चेतन अ, नाही नाही साहेब, सांग सांग सांगतो साहेब, म्हणजे चेतनला शालिनी आवडायची साहेब.
हा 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 चेतनला शालिनी आवडायची.
हां हां.
हम्म? आणि हर्षलला?
हर्षलला पण आवडायची साहेब शालिनी.
हर्षलला आवडायची ना?
हां.
आणि शालिनीवरून हर्षल आणि चेतन मध्ये वाद झाला होता ना?
नाही साहेब, म- मला काय माहित नाही साहेब.
खरं बोलतोस की?
अ, स- साहेब मला अ, मला खरंच माहित नाही साहेब.
ए माहित नाही?
हां.
वाद झाला होता की नाही?
हो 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 साहेब, झाला होता वाद.
कधी झाला होता?
हा, हर्षलच्या बर्थडेच्या दिवशी वाद झाला होता साहेब.
याचा अर्थ हर्षलच्या बर्थडेच्या दिवशी तो आला होता इथे. हा, तुमची हीच नेहमीची जागा आहे ना बसायची?
हो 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 साहेब, हीच आमची नेहमीची जागा आहे बसायची.
हा ठीक आहे. आता मला खरं खरं सांग, चेतनने खून केला ना हर्षलचा?
नाही साहेब. हो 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 साहेब सांगतो, पण म- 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 माझ्या ह्याच्यात काय हात नाही साहेब, सांगतो सगळं खरं खरं सांगतो साहेब.
बोल. हा,
पोलिसांनी समीरची चौकशी केली तेव्हा समीर हा दारूच्या नशेत होता आणि समीर दारूच्या नशेत असल्यामुळे तो असं काही बोलून गेला की हर्षल गायब झाल्याचं प्रकरण पोलिसांना आणखीन स्पष्ट होत गेलं. पोलिसांना ठाम विश्वास झाला होता की हर्षल गायब होण्यामागे कुठे ना कुठे चेतन आणि समीर जबाबदार आहेत. समीरने पोलिसांना ती जागा दाखवली जिथे हर्षलच्या वाढदिवसाच्या दिवशी हर्षल, चेतन आणि समीर भेटले होते. त्या जागेची पोलिसांनी शहानिशा केली. मिळालेले पुरावे चाचणीसाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आले आणि रिपोर्ट्समध्ये हे सिद्ध झालं की त्या घटनास्थळी चेतन, समीर आणि हर्षल हे एकत्रच होते. पोलिसांनी कुठल्याही गोष्टीचा विलंब न करता चेतन आणि समीरला ताब्यात घेतलं आणि त्यांची कसून चौकशी करण्यात आली.
काय बोलला होतास मग अशी मला? हम्म? आता ते इथे ओकायचं. हा बोल, काय केलं हर्षलचा? बोल.
मी, मी, मी सांगतो साहेब, पण मी नाही केलं. जे काय केलं ते साहेब चेतननी केलं, चेतननी खून केला त्याचा साहेब. मी फक्त त्या दिवशी त्याच्या बर्थडेला तिथे होतो साहेब.
साहेब, मी मी सांगतो सगळं, सगळं सांगतो. प्लीज मला मारू नका.
आमच्या आमच्या ऑफिसमध्ये शालिनी नावाची कलिग आहे. माझं तिच्यावर खूप प्रेम होतं, पण तिने स्पष्ट मला नकार दिला होता. हर्षल हर्षललाही ती खूप आवडत होती. तिने हर्षललाही स्पष्ट नकार दिला होता साहेब. मी त्याला खूप समजवण्याचा प्रयत्न करत होतो आणि हे सगळं मला शालिनीकडूनच कळलं होतं साहेब. त्या दिवशी त्याच्या वाढदिवसा दिवशी त्याला मी समजावणारच होतो साहेब, पण तेव्हाच
तेव्हा तेव्हा काय?
वन्स अगेन हॅपी बर्थडे मित्रा.
Thank you.
तुम जिओ हजारो साल, साल के हजार पचास साल काय व्हायचे ते होऊ दे.
<laughs> बघ मित्रा, किती वर्षांनी म्हातारा झालास तू.
<laughs> सत्तावीस वर्षाचा म्हातारा झालो बाबा.
अरे वा, मग लग्न करून टाक आता. अरे आता जॉब पण फिक्स आहे तुझा. एखादी छानशी मुलगी बघ आणि लग्न करून टाक.
लग्नाचा विचार तर आहेच रे. हे ऐका ना, मला एक मुलगी आवडते रे. मी खूप वेळा तिला विचारलंय पण ती नाहीच म्हणते रे.
कोण आहे ती?
पण मी ठरवलंय भाई, लग्न करणार तर तिच्याशीच.
तेच विचारतो ना, कोण आहे ती पोरगी?
तुम्ही दोघंही ओळखता तिला, आपल्या ऑफिसमधलीच आहे,
ऑफिस मधली?
शालिनी.
शालिनी, हे बघ, मला तुझ्याशी शालिनीबद्दल बोलायचंच होतं. आता अनायसे विषय निघालाय ना तर बोलतोच मी. तू तिच्याशी मागे लागलास ना तिच्या, तिला तुझ्यात काही इंटरेस्ट नाहीये. विचार सोडून दे रे तिचा.
हे हा माझा मित्र आहे की तिचा?
हम्म.
हा, आणि काय रे, तू काय एवढी तिची बाजू घेतोस?
हे बघ, मी कोणाची बाजू घेत नाहीये. अरे त्या दिवशी मला बोलली ती की तू तिच्या मागे लागलायस म्हणून. हे बघ, नको तिला, तिच्यात तुझ्यात इंटरेस्ट नाहीये, कशाला तिच्या मागे लागतो? सोडून दे विषय.
मला असं वाटतंय ना की तुझ्यात आणि तिच्यात काहीतरी चालू आहे. हा हा तरीच आहे ना त्या दिवशी एकत्र फिरताना बघितलं. काय रे
हो, शालिनी मला आवडते, पण याचा अर्थ असा नाहीये की आमच्या दोघांमध्ये काही आहे. विचारलं होतं मी तिला, पण स्पष्ट नकार दिला तिने मला. आणि ज्या दिवशी नकार दिला ना साल्या, तेव्हाच तिला मी तिच्या मार्गातून बाजूला झालो होतो. तुझ्यासारखा असा मध्ये आलो नव्हतो मी.
साल्या, तुझी लायकी नाही प्रेम मिळवायची हे सांग, कळलं? पण माझ्यात आहे.
लायकी कोणाची काढतो रे? हा, ह्याला प्रेम नाही म्हणत, ह्याला एकतर्फी प्रेम म्हणतात. हा हट्ट आहे तुझा, हट्ट, समजलं काय?
आता बघ, आता बघ मी तिला कशी मिळवून दाखवतो ते. आणि कोणी आडवा आलं ना ते मी काय आता ऐकत नाही, कळलं?
कोणी आडवा आला तर.
ए, अरे फोन, अरे ए, समीर फोन, अरे फोन, अरे बोलत नाही, ए फोन, अरे
अरे चेतन, अरे काय केलंस तू हे?
अ, ए, ए, स-
अरे आयुष्य बर्बाद केलं स्वतःच.
अ, तू तू बघितलंस ना, मी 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 समजवत होतो त्याला. मी तू तू होतास ना तिकडे, म- मला मारायचं नव्हतं रे त्याला. ब- ब- एक काम करूया आपण, आपण याची पहिली याच्या बॉडीची विल्हेवाट लावूया. हा, त्याच्या त्याच्या वडिलांना फोन लावूया. तू तू हेल्प कर ना मला, प्लीज प्लीज हेल्प कर ना. अरे हवं तर तुला पैसे देतो मी, प्लीज तुला पैसे देतो. हा प्लीज.
ए, ए, नाही.
अरे अरे अ, तू पण लटकशील यार, मला प्लीज प्लीज मला हेल्प कर. अ, समीर प्लीज ना.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
आपण एक मी मी त्याच्या बाबांना फोन लावतो पहिला. हा तू
ए वे, ए वेड्या, अरे आता आता फोन नको.
हा, हा,
अरे आपण पेलो कळेल ना तिकडे.
हा,
आता नको फोन, आपण नंतर लावूया. आ- आधी याची विल्हेवाट लावूया. चल चल त्याला.
हो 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 साहेब, साहेब मला माफ करा साहेब, माझ्या हातूनच हर्षलचा खून झाला.
मला सांग, त्याच्या बॉडीचं काय केलंस?
हर्षलचा खून झाल्यानंतर मी समीरच्या मदतीने त्याची बॉडीची विल्हेवाट लावली आणि जंगलात नेऊन टाकली. हर्षलच्या घरी फोन करून सांगितलं की तो भेटायला स्पॉटवर येणार होता, पण तो आलाच नाही.
असले मित्र आहात रे तुम्ही. हम्म? एका मुलीसाठी आपल्या मित्राचा खून केलात, हा? आणि नंतर त्याच्या बॉडीला जंगलात नेऊन टाकलं, विल्हेवाट लावली त्याची. हे असले मित्र असण्यापेक्षा नसलेले बरे.
साहेब प्लीज माफ करा आम्हाला, माफ करा साहेब प्लीज.
हो साहेब, आम्हाला माफ करा साहेब.
आता ज्या काय पार्ट्या करायच्या ना त्या तुरुंगात करायच्या.
साहेब साहेब प्लीज.
चला चला.
वादविवाद, भांडण हे सर्वच मित्रांमध्ये होत असतात, पण इथे चेतनचा स्वतःवरचा ताबा सुटला आणि त्याच्या हातून स्वतःच्याच मित्राचा खून झाला. माणसाने जर स्वतःवर ताबा ठेवला तर बरेचसे गुन्हे टळू शकतात. त्यामुळे जागृत राहा, सतर्क राहा आणि बघत राहा Crime Zone.